नमस्कार, तर आज आहे ना मी तोंडी लावण्यासाठी मिरचीचा Bhurka बनवणार आहे. अगदी दोन मिनिटात आपला हा छान मस्त Bhurka बनवून तयार होतो. जेव्हा तुम्हाला भाजीचा कंटाळा आला तेव्हा सुद्धा तुम्ही झटपट असा हा Bhurka बनवू शकता. तर पहा, इथे मी कढई घेतलेली आणि त्याच्यामध्ये भरपूर असं तेल टाकून घेतलेलं आहे. म्हणजे तीन ते चार चमचे आपल्याला इथं तेलाचा वापर करायचा आहे.
आता हा हे बघा, तेल आपलं छान असं तापलेलं आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा इथे मी जिरे टाकून घेणार आहे. दोघंही आपलं हे तेलामध्ये छान असं मस्त तडतडले पाहिजे, म्हणजे छान खमंग अशी आपली फोडणी इथं तयार होते. तर याच्यामध्ये ना मी आता लसूण टाकते. लसूणचा Bhurka असल्यामुळे ना आपल्याला भरपूर प्रमाणात लसूणचा वापर करायचा आहे. तर साधारण वीस ते पंचवीस आपल्याला लसणाच्या पाकळ्या अशा बारीक चिरून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीचा लसूणचा तुम्ही Bhurka जर बनवून ठेवलात ना तर भरपूर दिवस हा Bhurka खराब होत नाही. आणि जेव्हा तुम्हाला भाजीचा कंटाळा आला तेव्हासुद्धा तुम्ही झटपट हा लसूणचा Bhurka तुम्ही पटकन खाऊ शकतात. तर पहा, अशा पद्धतीने आपलं तेल खूप गरम होतं, त्याच्यामुळं लसूणसुद्धा पटकन लाल झालेले आहेत. आणि हा जो काही लसूण आहे असाच आपल्याला छान लालसर करून घ्यायचा आहे. म्हणजे या असं लसूण तेलामध्ये परत परतला ना तर आणखीनच खूप छान मस्त आपल्या ह्या लसूणच्या भुरक्याला चव येते. वरून इथे मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेणार आहे. म्हणजे ह्या तेलामध्ये ना छान अशी मस्त कोथिंबीरसुद्धा मस्त कुरकुरीत अशी तळून होते. सोबतच याच्यामध्ये एक चमचा भरे ना मी तीळ घेतलेलं आहे, पांढरे तीळ आपल्याला याच्यामध्ये टाकून छान असं मस्त तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. तर पहा, अशा पद्धतीने आपले छ सर्व काही व्यवस्थित असे परतले गेलेले आहे. आता आहे ना याच्यामध्ये ना मी चटणी टाकून घेणार आहे. तर दोन चमचे इथं मी चटणीचा वापर करणार आहे. गॅस मी इथं कमी करून घेतलेला आहे, कारण चटणी ही पटकन लाल व्हायला लागेल, म्हणून आपल्याला कमी करून घ्यायची आहे किंवा बंद गॅस बंद केला तरीसुद्धा चालेल. तर हे बघा, अशा पद्धतीने दोन चमचे भरून इथे मी चटणी टाकून घेतलेली आहे आणि तीसुद्धा आपल्याला तेलामध्ये छान अशी मस्त परतून घ्यायची आहे. तर इथं आहे ना आपलं तेल हे बऱ्यापैकी गरम असल्यामुळे ना जी काही आपण चटणी घातलेली आहे तर ती पटकन अशी तेलामध्ये तळून होईल. तर पुढची प्रोसेस आपल्याला पटपट करायची आहे. गॅस मी इथं बंद करून घेते आता. आणि याच्यामध्ये ना एक मोठा चमचाभर इथे मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. तर भाजलेले शेंगदाण्याचं असं जाडसर इथं मी कूट वापरलेलं आहे. तर याच्याने सुद्धा आणखीन आपल्या ह्या जे काही लसूणचा Bhurka आहे त्याला खूप छान मस्त अशी चव येते. तर पहा, अशा पद्धतीने आपला छान असा Bhurka इथं बनवून तयार झालेला आहे. तर तर हे बघा, अशा पद्धतीतला आपला छान मस्तपैकी लसूणचा इथं Bhurka बनवून तयार झालेला आहे. आणि जो काही Bhurka आहे ना तुम्ही भाकरीबरोबर खूप छान मस्त असा लागतो. तुम्ही पोळीबरोबरसुद्धा खाऊ शकतात किंवा तुम तुम्हाला भाजीचा कंटाळा आला तेव्हासुद्धा तुम्ही झटपट असा बनवू शकतात. जास्त वेळ लागत नाही आणि जास्त साहित्यसुद्धा लागत नाही. अगदी कमीत कमी वेळेमध्ये छान असा आपला हा इथं Bhurka बनवून तयार होतो. तर करून पहा आणि एकदा जर करून ठेवला तर तुम्हाला भरपूर दिवस हा Bhurka टिकतो.
तर मग कशी वाटली माझी रेसिपी हे कमेंट करून नक्कीच कळवा. आणि जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही जर का नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूयात अशाच नवीन छान छान रेसिपीसोबत. तर माझी पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.